प्राचीन कथेमध्ये असा उल्लेख आहे की कावळ्याने अमृताची चव चाखली होती. त्याशिवाय दुसरी एक कथा अशी आहे की कावळ्याला श्रीरामांकडून असा आशीर्वाद मिळालेला आहे की कावळ्याला दिलेले भोजन आपल्या पितरांना मिळते. कावळ्याला शनिदेवांच्या वाहनाच्या रूपातही पाहिले जाते. तसेच शास्त्रांमध्ये असाही उल्लेख आढळतो की कोणतीही आत्मा कावळ्याच्या शरीरात प्रवेश करून विचरण करू शकते. म्हणूनच पितरांचे आश्रयस्थान म्हणून कावळ्यांकडे पाहिले जाते. कावळ्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेत आधीच मिळतात. कावळा जर आपल्या छतावर बसून ओरडत असेल तर असे म्हटले जाते की आज आपल्या घरी पाहुणे येणार आहेत. ही गोष्ट बहुतेक वेळा खरीही ठरते. आपल्याला कावळा दिसणे किंवा त्याचा आवाज ऐकू येणे याद्वारे काही शुभ अशुभ संकेत प्राप्त होत असतात. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत कावळ्याचे काही शुभ अशुभ संकेत. जर आपल्याला एखादा कावळा मंदिराच्या छतावर बसून ओरडताना दिसला तर आपल्याला शंभर टक्के धनलाभ होणार आहे. जर कावळा पाण्याच्या भांड्यावर बसलेला दिसला तर हा एक खूप चांगला संकेत आहे. याद्वारे धनलाभ आणि धनवृद्धीचे संकेत मिळतात. जर कावळा घरात आला आणि एखादी चांगली वस्तू घरात टाकून गेला तर असे समजावे की लवकरच आपल्या कुटुंबात निरोगी आणि सुदृढ बाळाचा जन्म होणार आहे. आपण नेहमीच पाहतो की कावळे नेहमी मिळून मिसळून भोजन करतात. तुम्हाला जर अशा प्रकारे दोन किंवा अधिक कावळे एकत्रितपणे काहीतरी खाताना दिसले तर हा एक लाभदायक संकेत आहे. जर कावळा आपल्याला काही पदार्थ तोंडात घेऊन जाताना दिसला तर हा सुद्धा आपल्या इच्छापूर्तीचा संकेत आहे. अशा वेळी जर आपण मनापासून एखादी इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. जर आपण काही महत्त्वाच्या कामानिमित्त प्रवासाला निघणार आहात आणि अशा वेळी जर कावळा आपल्या समोर येऊन कावकाव करून उडून गेला तर समजावे की आपले काम नक्कीच यशस्वीरित्या पूर्ण होईल. जर कावळा आपल्या मागे मागे येत असेल तर प्रवास सुखकर होतो. आपण कावळ्याला भोजन दिले आणि समोरून कावळा येऊन ते भोजन ग्रहण करीत असेल तर आपल्या कार्याची सिद्धी होते. जर कावळ्याने भोजन केले आणि तिथून उडून तो पाण्याच्या जागी किंवा पाण्याने भरलेल्या माठावर जाऊन बसला तर हरवलेली वस्तू सापडते, कोर्ट कचेरीत यश मिळते.
तसेच धनधान्यातही वृद्धी होते. जर एखादा मोठा वाडा किंवा हिरव्यागार झाडावर जाऊन कावळा बसला तर धनलाभ होतो. कावळ्याच्या चोचीत फूल किंवा पान दिसल्यास आपल्या मनोकामनांची पूर्तता होते. कावळा जर धान्याच्या राशीवर बसलेला दिसला तर अन्नधान्यात बरकत येते आणि जर गायीच्या डोक्यावर बसलेला दिसला तर आपल्याला आपल्या प्रिय व्यक्तीची भेट घडते. उंटाच्या पाठीवर कावळा बसलेला दिसला तर प्रवास सुखकर होतो, तर डुकराच्या पाठीवर बसलेला दिसला तर विपुल धनाची प्राप्ती होते. जर कावळा मातीत आपले अंग घासताना दिसला तर त्या ठिकाणी नक्कीच पाऊस पडतो. जर कावळा तोंडात एखादा पदार्थ घेऊन दूर कुठेतरी उडून गेला तर समजावे की लवकरच आपल्याला धनलाभ होणार आहे. जर कावळ्याच्या तोंडात धातूचा एखादा तुकडा दिसला तर आपल्याला कार्यात सफलता मिळते आणि जर तोंडात लाकडी एखादी वस्तू घेऊन जाताना दिसल्यास कार्यात सफलता तर मिळतेच, त्याशिवाय एखाद्या चांगल्या व्यक्तीशी मित्रताही होते. हे सर्व आहेत शुभ संकेत. आता पाहूयात अशुभ संकेत. पूर्वीच्या काळी कावळा जर डोक्यावर बसला तर त्या व्यक्तीच्या मृत्यूचे पत्र सगळीकडे पाठवले जाई आणि त्यानंतर लगेचच ती व्यक्ती कुशल असल्याचा संदेशही पाठविला जाई. कारण कावळा डोक्यावर बसल्यास आपल्यावर खूप मोठे संकट येते. ते संकट अशी खोटी बातमी पसरवल्यास दूर होते. जर कावळा एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर बसला तर असे समजावे की त्या व्यक्तीचा मान सन्मान कमी होणार आहे, तसेच घरात धनसंपत्तीत घट होणार आहे. असे मानले जाते की जर कावळा एखाद्या स्त्रीच्या डोक्यावर येऊन बसला तर त्या स्त्रीच्या पतीसाठी हा खूप मोठ्या संकटाचा संकेत आहे. जर खूप कावळे एकत्र जमून एखाद्याच्या टेरेसवर कावकाव करीत असतील तर त्या घरातील मुख्य सदस्यावर खूप मोठे संकट कोसळण्याची दाट शक्यता असते. जर खूप कावळे एकत्र जमून एखाद्या गावाच्या किंवा शहराच्या वेशीवर ओरडत असतील तर असे समजावे की त्या गावावर किंवा शहरावर आता खूप मोठे संकट येणार आहे. जर कावळा आपले तोंड वर करून आपले पंख फडफडवत असेल तर हा सुद्धा एक अशुभ संकेत समजला जातो. कारण कावळा गायीच्या किंवा गाढवाच्या शेपटीवर बसलेला दिसला तर हा सुद्धा एक अशुभ संकेत आहे. हे सर्व संकेत कोणी योगायोग म्हणेल तर कोणी अंधश्रद्धा, परंतु खूप पूर्वीपासून आपण मानत आलेलो आहोत. हिंदू धर्माव्यतिरिक्त इतर धर्मांमध्येही असे मानले जाते की कावळ्यांच्या शरीरात आत्मा प्रवेश करून विचरण करू शकते. तसेच पितरांचे आश्रयस्थान कावळ्यांनाच मानले जाते. मित्रांनो, या सर्व मान्यता पूर्वापार चालत आलेल्या आहेत आणि पुराणांमध्येही उल्लेखित आहेत.
व्हिडीओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडीओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडीओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.